सातसंगतजी प्रेमाने बोलूया. धन निरंकारजी. सातसंगतजी, आज आपण विषय घेतलेला आहे की भक्तीने आनंदाची प्राप्ती कशी होते, या विषयावरती चिंतन करूयात. या ठिकाणी दोन गोष्टी आहेत. पहिली गोष्ट आहे भक्ती आणि दुसरी गोष्ट आहे आनंद. भक्ती आपण त्याला म्हटलेलं आहे भगवंतावरील प्रेम. परमात्म्यावरती असलेलं जे प्रेम आहे त्या प्रेमाचं नाव आहे भक्ती. आणि दुसरा जो शब्द आहे आनंद. बघा, आपण हे पाहतो की जेव्हा आपण सुखी होतो तर त्याच्या ऑपोजिटसुद्धा आहे, म्हणजे विरुद्धसुद्धा आहे की आपण दुःखी होतो, म्हणजे सुखाच्या विरुद्ध दुःख आहे. परंतु आनंदाच्या विरुद्ध शब्द कोणताच नाही आहे. त्याचा अर्थ असा आहे की आनंद ही सर्वोच्च अवस्था आहे. ज्यावेळेस मनुष्य आनंदी असतो त्यावेळी मनुष्याची जी स्थिती असते ती अतिशय हलकी असते. म्हणून बघा, आपल्याला जेव्हा आनंद होतो तेव्हा आपल्याला असा भास होतो की आपण उडतोय, हलकं झालोय, आपण असं एका ठिकाणी स्थिर राहू शकत नाही, आपण असं नाचायला लागतो. आपण भक्तीमध्ये पाहिलेलं आहे की जेव्हा मीराबाईंना ज्ञान झालं त्यावेळेस मीराबाईसुद्धा पायामध्ये घुंगरू बांधून नाचायला लागल्या, कारण त्यांना जो आत्मिक आनंद झालेला त्या आत्मिक आनंदाचा त्यांची अशी स्थिती होती की त्यांना काय करावं आणि काय नाही, अपार आनंद झालेला त्यांना. आणि त्या आनंदाच्या भरामध्ये त्या काय करत होत्या, एका ठिकाणावरून दुसरीकडे सगळीकडे नाचत सुटल्या. आणि त्यांना हेही भान राहिलं नाही की आपण एक स्त्री आहोत, लोक वेगळ्या दृष्टीने आपल्याकडे पाहतात, कोणतंही भान राहिलं नाही. इतकी त्यांची आनंदाची स्थिती उंच म्हणजे उच्च लेवलची होती. आणि त्या अशा म्हणत होत्या की पायो जी मैंने राम रतन धन पायो. परमात्मरूपी धन जेव्हा मीराबाईंना मिळालं त्यावेळेस मीराबाई अत्यंत खुश झाल्या होत्या आणि नाचायला लागल्या. तर आनंदाच्या स्थितीमध्ये आपण एकदम हलकं होतो आणि आपल्याला नाचावंसं वाटतं. आणि जेव्हा आपण नाचतो त्यावेळीही आपल्याला आनंद मिळतो. आणि जेव्हा जेव्हा आपल्याला आनंद मिळतो तेव्हा तेव्हा आपल्याला एक छान अशी फिलिंग असते, आपल्याला खूप छान वाटत असतं. आपण पाहिलं आहे की सर्व संत, आत्तापर्यंत जेही संत सगळे होऊन गेले, त्या संतांनी भक्तीमध्ये परमानंद प्राप्त केला. परम आनंद की त्याच्या पलीकडे काही असूच शकत नाही. आनंदाची परमोच्च अवस्था त्याला म्हटलेलं आहे आनंद. मग असं म्हणतात की भक्तीने जीवनामध्ये आनंद प्राप्त होतो. मग तो कोणता आनंद? तर तो आहे परमानंद. परमानंदाची स्थिती प्राप्त होते. जेव्हा आपल्याला परमानंदाची स्थिती प्राप्त होते त्यावेळी आपल्याला ह्या दुनियावी गोष्टीमध्ये, कोणत्याही गोष्टीमध्ये आपल्याला रस वाटत नाही. आपल्याला कशामध्येही हाव आपल्या मनामध्ये निर्माण होत नाही, मोह निर्माण होत नाही किंवा कुठल्या गोष्टीबद्दल आकर्षण निर्माण होत नाही. इच्छा आपल्या हळूहळू कमी व्हायला सुरुवात होतात. आणि जेव्हा आपल्याला हलकं वाटायला लागतं ना, हलक्या स्थितीमध्ये बघा, जेव्हा आपण आनंदामध्ये असतो त्यावेळी जर एखाद्या व्यक्ती जरी आपल्याला निगेटिव्ह बोलत असेल किंवा आपल्याला त्रासही देत असेल तरी त्या व्यक्तीला आपण सहज माफ करून टाकतो. कारण का? तर आपण त्यावेळी आनंदाच्या स्थितीमध्ये असतो. म्हणून असं म्हणतात की एखाद्याला जर वचन मागायचं असेल तर ते आनंदात मागावं. ज्यावेळेस तो आनंदामध्ये असतो त्यावेळेस वचन मागावं, कारण आनंदामध्ये माणूस आहे ना सगळं काही देऊ शकतो एकमेकाला, कारण त्याच्यामध्ये ती इतकी आनंदाची जी स्थिती असते ना त्या स्थितीमध्ये तो खुश असतो. मग आता हा जो आनंद आहे त्यालाच म्हटलेला आहे परमानंद. त्याच्यानंतर आपण पाहिलेलं आहे की बघा, जे महाभारत आहे, महाभारतामध्ये श्रीकृष्ण जेव्हा गोप गोपिकांच्या बरोबर असायचा, वेगवेगळ्या लीला करायचा, तर त्यावेळी जेव्हा गोप गोपिका श्रीकृष्णाच्या भक्तीमध्ये तल्लीन असायच्या, त्याच्या आठवणीमध्ये तल्लीन असायच्या, त्यावेळी असं म्हणतात की त्यांना अतींद्रिय सुखाची प्राप्ती झाली होती. मग हे अतींद्रिय सुख कोणतं आहे? तर अतींद्रिय सुख त्यालाच म्हटलेलं आहे परमानंदाचं सुख. बघा, ज्यावेळी आपल्याला आनंद होतो ना, कारण आनंद हा आपल्या आत्म्याशी जोडलेला आहे ना की शरीराशी. ज्यावेळी आपल्याला आनंद होतो त्यावेळी आपल्याला आपण शरीर आहोत ना याचंच भान राहत नाही. आपल्याला हलकं हलकं वाटायला लागतं आणि आपल्याला असं वाटतं की आपली आत्मा एकदम हलकी झालेली आहे आणि उडत आहे, अशा आपण स्थितीमध्ये असतो. मग कधीकधी असं होतं की भौतिक गोष्टी प्राप्त होतात, त्याच्यातूनही आपल्याला आनंद प्राप्त होतोच, होत नाही असं नाही. पण काय होतं, भौतिक गोष्टीमधून आपल्याला जो आनंद मिळतो तो चिरकाल टिकत नाही.
मग जर आपल्याला चिरकाल टिकणारा आनंद हवा असेल तर तो आनंद आपल्याला भक्तीमध्ये मिळतो. आणि भक्तीमध्ये आपल्याला ह्या आनंदाची स्थिती प्राप्त करण्यासाठी काही मधल्या ज्या पायऱ्या आहेत त्या पायऱ्या आपल्याला कराव्या लागतील. सर्वप्रथम भक्तीमध्ये गरज आहे ती समर्पणाची. कारण बघा, आपण चिंतातूर असतो. गृहस्थी जीवन जगत असताना आपण चिंतातूर असतो. आपल्याला प्रत्येक गोष्टीची चिंता लागलेली असते की माझ्या मुलांचं कसं होणार, माझ्या आईचं कसं होणार, माझ्या वडिलांचं कसं होणार, माझ्या भावाचं कसं होणार, बहिणीचं कसं होणार. ही चिंता प्रत्येकाला आहे. कधीकधी असं होतं की आपण भूतकाळामध्ये घडलेल्या घटना असतात त्याचा विचार करत बसतो. कधीकधी आपण आत्ता काय होणार याचा विचार करतो, भविष्यामध्ये काय होणार याचा विचार करतो. आणि या सगळ्या विचारांमधून काय होतं आपल्याला, तर आपल्याला चिंतेचा भाव प्राप्त होतो आणि तो चिंतेचा भाव आपल्याला दुःखाकडे खेचून घेऊन जातो. कारण चिंता हे दुःखाचं मूळ कारण आहे. आणि चिंता कशामुळे निर्माण होते, तर इच्छेमुळे. जोपर्यंत आपली इच्छा मात्रम अविद्या होत नाही तोपर्यंत आपलं समर्पण भाव पूर्ण होत नाही. समर्पणासाठी सर्व इच्छा आपल्या आपण समर्पित केल्या पाहिजेत. एखादा असं म्हणेल की आपण आपल्या इच्छा सगळ्या मारायच्या का, तर आपल्या इच्छा मारायच्या म्हणजे काय, तर एक त्यागाची भावना असते आणि त्या त्यागामध्ये खूप सुख आहे. सुरुवातीला आपल्याला असं वाटतं की आपण त्याग करतोय, पण जेव्हा एकदा त्यागाची सवय लागून जाते त्यावेळेस आपल्याला कळतं की जेव्हा आपण सगळं देऊन टाकतो ना आणि आपल्याला कुठल्याही गोष्टीची आपण अपेक्षा ठेवत नाही ना, त्यावेळेस आपल्याला एक वेगळंच हलकेपणाची जाणीव होते. आणि समर्पण भाव त्याला म्हटलेला आहे की जेव्हा आपण परमात्म्यावरती सर्व सोपवतो, सर्व सोपवून देतो आपण त्याच्यावरती आणि निश्चिंत राहतो. बघा, ही फिलिंगसुद्धा किती सुंदर आहे. बघा, एखादी बँक आहे, समजा त्या बँकेमध्ये जो काही लेखाजोखा होतो, एखादा अकाउंटंट आहे, त्याच्याकडे दिवसभर संपूर्ण अकाउंटंट म्हणण्यापेक्षा आपण म्हणू कॅशियर, जो आपल्याला कॅश देतो तो, जर त्याच्याकडे जे सगळे दिवसभरामध्ये ज्या आर्थिक उलाढाली चालतात तो दिवसभर तो करत असतो. पण जेव्हा संध्याकाळी तो घरी जायचं असतं त्याला, त्यावेळेस घरी जायच्या अगोदर तो काय करतो, तर सगळा व्यवहाराचा लेखाजोखा तो त्याचा जो उच्च अधिकारी असेल किंवा एखादा जर शॉप असेल, दुकान असेल, दुकानामध्ये अकाउंटंट असेल, जिथे कुठे असेल, ज्याच्यावरचा असेल त्याच्यापर्यंत ते सगळं जो लेखाजोखा आहे तो सगळा त्या ठिकाणी तो देतो.
आणि त्या दिवसाचं सगळं त्याचं काम खतम झालं की तो निश्चिंत होतो की आता चला, आपला जो मालक आहे त्या मालकाकडे आपण सगळं सोपवून दिलं आहे, त्याला सगळं सांगितलं, एवढं झालं, तेवढं झालं, तेवढं झालं, त्याचं त्याला सोपवून दिलं, आता मी निश्चिंत झालो, आता मी घरी जातो. मग ज्यावेळी व्यक्ती घरी जाते त्यावेळेस काय होते, निश्चिंत होते. तसं परमात्म्याला आपण सकाळपासून संध्याकाळपर्यंत आपण त्याला सोबत घेऊन कर्म करायचं आणि जेही होत आहे ते चांगल्यासाठीच होत आहे. प्रत्येक गोष्ट स्वीकारण्याची ताकद आपल्यामध्ये पाहिजे. बघा, भक्ती आपल्याला हे नाही शिकवत की आपल्याला तक्रार करायला शिकवत नाही किंवा भक्ती आपल्या तक्रारी कमीही करत नाही. फक्त भक्ती आपल्याला काय करत असते तर ज्या आपल्या तक्रारी आहेत त्या तक्रारी कमी करण्याचं काम करत असते. घटना येत जात राहतात कारण आपली कर्माची गहनगती आहे, आपल्या कर्माचा हिसाब किताब असतो. आपण पूर्वजन्मामध्ये काही केलेलं असतं त्याचं परतफेड तर आपल्याला या जन्मामध्ये करावीच लागते. पूर्वसंचित असतं आपलं, पूर्वसंचितानुसार आपल्याला आपलं कर्मभोग भोगावेच लागतात. परंतु हे कर्मभोग भोगत असताना आपल्याला संघर्ष तर करावा लागेल. त्या गोष्टी आपल्या समोर येतील, परंतु त्या ॲक्सेप्ट करण्याची जी ताकद आहे ना ती आपल्याला हवी आहे. कधीकधी आपल्यासमोर अशा असंख्य गोष्टी येतील किंवा एखाद्या व्यक्तीचं काहीतरी चुकीच्या गोष्टी असतील, तर ह्या चुकीच्या गोष्टी आपण म्हणतो ना की जुनी लोकं म्हणतात बघा की पोटात घालता आलं पाहिजे, दुसऱ्याच्या चुका आपल्याला पोटात घालता आलं पाहिजे. पण ते पोटात घालण्याची जी शक्ती आहे ना ती शक्ती परमात्म्याच्या भक्तीमध्ये प्राप्त होते, परमात्म्याच्या आठवणीमध्ये प्राप्त होत असते. तर ती शक्ती आपल्याला परमात्मा देत असतो, भक्तीने ती शक्ती मिळत असते. म्हणजे कशीही जरी घटना घडली तरी आपण शांत राहून ते ॲक्सेप्ट करण्याची ताकद आपल्याला परमात्मा देत असतो. त्यासाठी आपण परमात्म्याच्या आठवणीमध्येही राहायचं आहे आणि त्याच्यावरती सर्व सोपवून निश्चिंत व्हायचं आहे. आणि आपण जेव्हा परमात्म्यावरती सगळं सोपवायला लागतो ना तेव्हाच तो सगळं काही सुरळीतच करतो. कधीकधी त्याची सुरळीत करण्याची पद्धत वेगळी असते. आपण आपल्या नजरेने पाहत असतो की माझ्या बाबतीत हे असं घडलं, परंतु त्याच्या पाठीमागे देखील कल्याण असतं. पण ते कल्याण कधी असतं? ज्यावेळी आपण परमात्म्यावरती ती गोष्ट सोपवलेली असते. जर आपण त्याच्यावरती सोपवलेली नाही, आपला समर्पण भाव जर नसेल आणि आपण म्हणेल की जे पण घडलं आहे ते चांगल्यासाठीच, तर कधीकधी ते जे घडायचं ते निगेटिव्ह घडू शकतं. कारण कधीकधी काय होतं, एखादी व्यक्ती पापकर्म करते आणि पापकर्म केल्यानंतर ना म्हणतो की परमात्म्यावरती सोपवून देतो, तर असं चालत नाही. परमात्म्याने आपल्याला कर्म कसं करावं याच्याबद्दलसुद्धा आपल्याला परमात्मा अलर्ट करत असतो.
मग ज्यावेळी आपलं कर्म चुकीचं होतं त्यावेळेस आपल्याला परमात्मा सद्गुरूच्या रूपामध्ये, आपल्याला निरंकार परमात्मा सद्गुरूच्या रूपामध्ये आपल्याला हे सांगण्याचा प्रयत्न करत असतो. खूप चांगली अशी शिकवणसुद्धा देत असतो की हे असं वागा, तसं वागा. आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी सांगत असतात सद्गुरू, ह्या गोष्टी आपल्याला सांगत असतात आणि आपण त्या फॉलो करत असतो. परमात्म्याला कार्य करायचं आहे, पण परमात्मा कोणाच्या तरी माध्यमातून ते काम करून घेत असतो, तसं सद्गुरूच्या माध्यमातून तो कार्य करत आहे. तर हा जो समर्पण भाव आहे तो समर्पण भाव परमात्म्याप्रती जर असेल ना तर आपण निश्चिंत राहतो, कारण आपल्या ज्या इच्छा आहे ते दुःखाचं कारण आहे. जर आपल्याला आनंदी राहायचं आहे तर आपला समर्पण भाव असायला हवा. सर्व काही परमात्म्यावरती सोपवून द्यायचं, निश्चिंत राहायचं. जसं की आपण पाहिलं की एखादा दुकान आहे, त्या दुकानामध्ये एखादा सेवाधारी आहे, ते त्याचं त्याच्यावरती सोपवलं की तो निश्चिंत होतो. आता लांबचं उदाहरण राहू द्या, आता मी स्वतःचंच उदाहरण सांगते. मी आत्ता सध्या ज्यावेळेस टीचिंगला जाते, इंग्लिश मीडियमवरती टीचिंगला जाते, तर टीचिंगला जात असताना ज्यावेळी मी सकाळी टीचिंगला जाते, जोपर्यंत मी तिथं असते तोपर्यंत थोडंसं मला बोज असल्यासारखं थोडं फील होतं की माझी जबाबदारी आहे, हे करायचं आहे, मला ते करायचं आहे. आणि ज्यावेळी मी तिथल्या गोष्टी तिथे करते आणि ज्यावेळी मी घरी येते, घरी येताना तिथल्या गोष्टी तिथे सोडून एक जबाबदारी माझी तिथली संपते आणि मी घरी येते. घरी आल्यानंतरनं माझ्याविषयी पुन्हा तो डोक्यात येत नाही, कारण मला माहिती असतं की आता ते ज्याचं होतं त्याला मी ते समर्पित तिथं केलेलं आहे आणि आता मी घरी आलेलं आहे. त्यावेळेस मला त्या गोष्टींचा बोज घरी आल्यानंतर वाटत नाही, कारण आपण तिथल्या गोष्टी तिथं क्लिअर करून आलेलो असतो. मग हा आहे समर्पण भाव. समर्पण भावाने आपल्याला आनंद प्राप्त होतो. दुसरी गोष्ट आहे की नाही की आपल्याला ॲक्सेप्ट करण्याची ताकद आपल्या मनामध्ये निर्माण झाली पाहिजे. आपण जसं समोरचा जसं आहे तसं त्याला ॲक्सेप्ट करायचं. ज्याचा त्याचा पार्ट आहे, परमात्म्याने प्रत्येकाला ज्याचा त्याचा पार्ट दिलेला आहे. आता बघा, कधी आपण रामायण पाहिलं आहे की रामायणामध्येच रावणाचा पार्ट करणार आहे आणि रामाचाही पार्ट करणार आहे, दोन्हीही पार्ट करणार आहे. रावण आहे म्हणून रामाला किंमत आहे, म्हणजे वाईट माणसं असतात म्हणून चांगल्या माणसांना किंमत आहे. त्यामुळे वाईट माणसं प्रवृत्तीची लोकं हे समोर येणारच, परंतु त्यांच्याबद्दलही आपल्या मनामध्ये करुणाभाव जागृत झाला पाहिजे. आणि तो करुणाभाव कधी जागृत होतो? ज्यावेळी आपलं पापकर्म कमी व्हायला लागतात, आपली आत्मा हलकी व्हायला लागते ना, त्यावेळेस हात हलकी जेव्हा व्हायला लागते त्यावेळेस आपल्या मनामध्ये करुणाभाव तयार होतो आणि आपण एकमेकांना मदतसुद्धा करायला लागतो, समोरच्याला सहज ॲक्सेप्ट करायला लागतो. तिसरी गोष्ट म्हणजे आपण समोरच्याला मनापासून क्षमा करू शकलो पाहिजे.
आपल्याला क्षमा मागता पण यायला हवी आणि समोरच्याला क्षमा देता पण यायला हवी. ज्यावेळेस आपलं चुकतं त्यावेळेस आपण पटकन क्षमा मागावी, कारण जर आपण नाही क्षमा मागितली तर आपली आत्मा बोजील होते, आपल्याला ते बोज वाटतो आणि आपण त्याच्याखाली दबले जातो. म्हणून जर आपलं चुकलं ना तर कधीकधी आपण समोरच्या व्यक्तीच्या समोर जाऊन नाही जर आपल्याला बोलता आलं तरी मनातल्या मनात तरी त्या व्यक्तीची माफी मागायची, परमात्म्याची माफी मागायची आणि पुन्हा ती चूक करायची नाही. आणि पुढचा जर एखादा क्षमा मागत असेल किंवा जर त्याने चुकीचं कार्य केलं असेल तर त्याला धारेवर धरायचं नाही, आपल्याला त्याला मनापासून क्षमा करता आलं पाहिजे. जेव्हा आपण मनापासून क्षमा करतो, क्षमा मागतो, त्यावेळीसुद्धा आपण हलकं राहतो आणि आपण खुश राहतो, आनंदी राहतो. तर या ज्या गोष्टी आहेत त्या आपल्याला आनंदापर्यंत घेऊन जात असतात. आणि विशेष म्हणजे चौथी जी गोष्ट आहे, जेव्हा आपण आत्मिक स्थितीमध्ये असतो त्यावेळेस आपण जास्त काळ आनंदित राहू शकतो. कारण बघा, आनंद आपण वेगवेगळ्या गोष्टींमध्ये शोधतो. कधी कधी छान ड्रेस घेतला त्याचा आनंद मिळतो, कधी कधी छान छान घर मिळालं आपल्याला, सुंदर घर असेल तर आपल्याला आनंद मिळतो, किंवा आपले नातेवाईक जर आपल्यावर प्रेम करतायत तर आनंद मिळतो. पण जर याच्या अपोजिट घडलं की समजा एखादा नातेवाईक आपल्याला प्रेम करतंय आणि जर अचानकच ते नफरत करायला लागलं की झालं दुःखी, इतका दुःखी होतो, इतका दुःखी होतो की अरे इतके किती दिवस झालं मला हा व्यक्ती इतका प्रेम करत होते माझ्यावरती आणि आज ही व्यक्तींना काय झाले की ह्या व्यक्ती अशा एका नफरत करतात. म्हणजे जितका आनंद होतो तितकंच दुःखसुद्धा होतं, कारण की या दुनियेमध्ये कोणतीही गोष्ट शाश्वत नाही आहे. प्रत्येक गोष्ट आपल्याला दुःखाच्या खाईमध्ये नेणारी आहे, कारण त्याची शाश्वतीच नाही आहे सुखाची. पण आपलं जे आत्म्याचं जे धन आहे, जे आत्मा आनंद स्वरूप आहे, आपली जी आत्मा आहे ती आनंद स्वरूप आहे. आपल्या आत्म्याचं जे मूळ स्वरूप आहे शांत स्वरूप आहे, आनंद स्वरूप आहे, प्रेम स्वरूप आहे. मग हे जे आपल्या आत्म्याचं मूळ स्वरूप आहे, जेव्हा आपण आत्मिक स्थितीमध्ये राहतो त्यावेळेस आत्म्याची शक्ती उजागर व्हायला सुरुवात होते. आपल्या आत्म्यातून ह्या शक्ती बाहेर पडायला सुरुवात होते. आपल्या आत्म्याच्या शक्ती आहे तर प्रेम शक्ती आहे, आनंद एक शक्ती आहे आणि शांती एक शक्ती आहे. या तीन गुण जे आपल्यामध्ये आहेत ते तीन गुण म्हणजे आपली शक्ती आहे. आत्म्यामध्ये 7 गुण आहे, पण या 7 गुणामधले हे जे 3 गुण आहे, 3 गुण जेव्हा येतात तेव्हा बाकीचे गुणसुद्धा आपोआप आपल्यामध्ये यायला सुरुवात होतात. मग ज्यावेळेस आपण आत्मिक स्थितीमध्ये राहतो, मी स्वतःला एक आत्मा समजायला लागते की मी शरीर नाही आहे तर मी एक आत्मा आहे, त्यावेळेस आपण लवकरात लवकर परमानंदाच्या स्थितीमध्ये जातो. आणि ज्यावेळी आपण परमानंदाच्या स्थितीमध्ये असतो त्यावेळेस आपलं परमात्म्याशी मिलन होतं. परमात्म्याच्या मिलनाचा आनंद आपल्याला त्यावेळेस येतो, कारण तो आणि आपण जवळपास एक झालेला असतो, कारण त्याची आणि आपली फ्रिक्वेन्सी मॅच झालेली असते. तो निराकार प्रभू परमात्मा आणि मी आत्मासुद्धा निराकार आहे. अशी ही निराकार आत्मा आणि परमात्मा यांची भेट होते, मिलन होतं आणि त्या मिलनाचा आनंद जो आहे तो अपार आहे, ज्याची तुलना कोणत्याच आनंदाशी करता येत नाही. इतका हा सुंदर आनंद आहे. आपण हे सर्व चिंतन पाहिलं आनंदाची स्थिती प्राप्त करण्यासाठी. हा व्हिडिओ आता इथेच थांबवते. धन्य निरंकारजी.